पोलादपूर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद आणि चार पंचायत समिती गणांची मतमोजणीची प्रक्रिया ही काही क्षणातच सुरुवात होणार आहे. पोलादपूर तालुक्यात एकूण 67 बूथ असून पोलादपूर तालुक्यामध्ये जर प्रामुख्याने पाहिला गेलं तर शिवसेना शिंदेगट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती पाहायला मिळाली. लोहारे जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय तुल्यबळ अशा लढती पाहायला मिळाल्या. त्यामध्ये शिवसेना या धनुष्यबाण चिन्हावर लढणारे चंद्रकांत कळंबे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये चौथ्यांदा पाहायला मिळाले, तर राष्ट्रवादी आणि भाजप युतीकडून कृष्णा कदम ही पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये पाहायला मिळाले. पोलादपूर तालुक्याची यंदाची निवडणूक ही फार गरमागरमीची पाहायला मिळाली, कारण पोलादपूर तालुक्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र स्वयंविकास प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी या निवडणुकीमध्ये विशेष लक्ष घातल्यानं ही निवडणूक अतिशय चुरशीची पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर ही पहिली अशी निवडणूक आहे ज्यावेळेस दोन्ही उमेदवारांना खरं तर काय होईल याचं माहिती नाहीये. दोन्ही गटाचे प्रतिनिधी आपण जर पाहतोय आणि दोन्ही गटाचे जे काही समर्थक आहेत ते सकाळपासूनच मतमोजणी केंद्राच्या बाहेर जमायला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा देखील इथे तैनात आहे आणि खरं तर कोणाचाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस इथे चोख बंदोबस्त करताना पाहायला मिळतात. आपण मागच्या दिशेला देखील पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये इथे जर पाहिलं तर समर्थकांची गर्दी देखील पाहायला मिळते. दोन्ही पक्षाचे पदाधिकारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये इथे दाखल होताना पाहायला मिळतात. एकंदरीतच निकाल काय घडेल याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे, परंतु इतकं तर नक्कीच आहे की ही निवडणूक कुठल्याही राजकीय पक्षासाठी एकतर्फी नसणार आहे. Kokan News Marathi साठी संदीप जावडे, पोलादपूर, रायगड.